रुई जिल्हा परिषद मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राहुल राजीव आवळे यांच्या प्रचाराचा अतिग्रे गावात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात शुभारंभ झाला. ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरात पुष्पहार अर्पण करून व नारळ फोडून प्रचाराची औपचारिक सुरुवात करण्यात आली. धार्मिक विधीने सुरू झालेल्या या प्रचाराला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी माणगाव पंचायत समितीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार रोहिणी भाऊसो अड्डन्ना यांची उपस्थिती लाभली. ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण अतिग्रे गाव व परिसरात भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. गल्ली गल्लीत फटाक्यांची आतिषबाजी, आरती आणि घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. त्यामुळे प्रचाराला चांगलाच वेग आल्याचे चित्र दिसून आले. प्रचारादरम्यान अतिग्रे येथील महिला, युवक व ज्येष्ठ नागरिकांमध्ये महाविकास आघाडीबद्दल वाढती पसंती स्पष्टपणे दिसून आली. यावेळी येथील एका ज्येष्ठ नागरिकांनी भावना व्यक्त करताना सांगितले, आवळे कुटुंबाशी आमचं नातं रक्ताचं नसलं तरी ते रक्ताच्या नात्यालाही लाजवेल इतकं घट्ट आहे. आवळे कुटुंब जो निर्णय घेईल त्यामागे आम्ही ठामपणे उभे राहू, या शब्दांनी उपस्थितांमध्ये उत्साह संचारला. एकूणच अतिग्रे गावात महाविकास आघाडीच्या प्रचाराला मोठे बळ मिळाले असून नागरिकांचा लक्षणीय व उत्स्फूर्त सहभाग मिळत आहे. याप्रसंगी राजूबाबा आवळे, राजू आवळे, पांडुरंग पाटील, बाबासो शिंदे, भिकाजी पाटील, तानाजी पाटील, अमर पाटील, नितीन पाटील, भारत शिंदे, बाळासो पाटील, कमल पाटील, वसंत पाटील, सूरज पाटील यांच्यासह महाविकास आघाडी व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.